Gang zero backbone, black soul, black Kapde, Black Tone हे गाणं आणि यावर खापखुप कपडे चेंज होत असणाऱ्या रील तुम्ही पाहिलं असेल किंवा पोरं माझी मस्तान, रस्त्यावर बस्तान, आम्ही पहिल्यापासून हक्कानी हुडवाले हे गाणं वाजताना ऐकलं असेल. या दोन्ही गाण्यांमध्ये दोन विषय कॉमन आहेत. रील्सपासून बॉलिवूड इंडस्ट्रीपर्यंत ही गाणी हिट आहेत आणि दुसरा विषय म्हणजे ही गाणी एकाच आर्टिस्टची आहेत, नाव sambata. एक काळ होता जेव्हा हिपहॉप म्हणलं की टूपाक, वायजी, निप्सी, एमिनेम हीच नावं भारतात सुद्धा हिट होती. हिपहॉपची भारतातली भाषा ही इंग्लिशच होती. मग त्यात पंजाबी रॅपर्स आले. डिवाइन आणि नेझीमुळं गलीबॉय तयार झाला आणि मुंबईच्या वस्त्यांमधले हिपहॉप जगानं ऐकलं. अगदी तमिळ, तेलुगू रॅपर सुद्धा धुव्वा करत होते. पण मराठी हिपहॉप फार मोठं झालं नव्हतं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले अनेक आर्टिस्ट प्रयत्न करत होते, अजूनही करतायत, पण मोठा दणका दिलाय तो संबाटानं. रील्स ते बॉलिवूड गाजणारा हा sambata आहे कोण, त्याची स्टोरी नेमकी आहे काय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. याआधी रॅपिंग आणि हिपहॉपमध्ये पुण्याचं नाव गाजलं पी टाउन म्हणून आणि त्याचं कारण ठरला एम सी स्टॅन. बस्ती का हस्ती हे त्याचं गाणं व्हायरल झालं आणि तेच पुण्याचं हिपहॉप असं चित्र निर्माण झालं. पण पुण्याचं हिपहॉप हिंदी नाही मराठीच आहे हे पुण्याचे रॅपर्स आपल्या गाण्यातून सांगत राहिले आणि त्यात मराठीचा सीन हॉट केला संबाटानं आपल्या गाण्यांमधून आणि भाषेमधून. पुण्यात मंगळवार पेठ नावाचा एरिया आहे, इथं वस्तीचा भाग आहे, मोठ्या बिल्डिंग्ज आहेत, पण या भागाची आणखी एक ओळख म्हणजे इथं सायफर होतात, अंडरग्राऊंड सायफर. म्हणजे हिपहॉप आर्टिस्ट एखाद्या जागेवर एकत्र येतात, कोणी गाणं म्हणणार असतं, कोणी बीट बॉक्सिंग करणार असतं, कोणी बी बॉईंग करणार असतं. अशाच एका सायफरमध्ये एक नाव सारखं गाजायचं, प्रथम जोगदंड. पण त्याला या नावानं कोणी ओळखायचंच नाही, त्याची ओळख होती त्याचं स्टेज नेम sambata. आता संबाटाचा नेमका अर्थ स्पष्ट होत नाही. कोणी म्हणतं एखाद्या विषयाच्या खोलात जाणारा म्हणजे sambata, तर स्वतः sambata सांगतो की त्याला हे नाव त्याच्या हुडनं म्हणजे त्याच्या वस्तीनं दिलं. चौदा पंधरा वर्ष वय असल्यापासून sambata रॅप करतो. हिपहॉप हे त्याचं म्हणणं मांडायचं साधन. टूपाकचा फॅन असलेल्या संबाटानं दोन हजार वीस मध्ये आपलं पहिलं रॅप रिलीज केलं, ज्याचं नाव होतं पल्टी फायर. सगळं गाणं मराठीमध्ये, भाषा स्ट्रीटवरची म्हणजे रस्त्यांवर, कट्ट्यांवर आणि वस्त्यांमध्ये बोलली जाणारी. त्याच्या या गाण्यात कुठला मोठा स्टार नव्हता, महागड्या गाड्या नव्हत्या किंवा एखादं गाणं रिलीज करताना बनवताना जो लेबलचा म्हणजे ब्रँडचा सपोर्ट लागतो तो सुद्धा नव्हता. संबाटानं भाषेपासून व्हिडिओपर्यंत सगळं काही ओरिजिनल ठेवलं आणि हीच गोष्ट त्याला हिट करणारी ठरली. लेबल किंवा ब्रँडची कनेक्शन नसल्यानं संबाटाच्या गाण्यात असलेला अस्सलपणा आणि रोजच्या बोलण्यातले शब्द हे त्याचा यू एस पी ठरले. आतापर्यंत संबाटाची फक्त दहा गाणी आली आहेत. चार वर्षात दहा गाणी. या गणितावरून लक्षात येतं sambata क्वांटिटीवर नाही तर क्वालिटीवर खेळतो. पण फक्त दहा गाणी करून तो हिट कसा झाला, तर याचं पहिलं कारण म्हणता येईल गँगस्टर हिपहॉप हा पॅटर्न. हिपहॉप आर्टिस्ट हे स्ट्रीट्सची भाषा वापरतात, पण काही जण आपल्या परिस्थितीवर गाणी बनवतात, काही जण रोमॅन्टिक गाणी बनवतात. पण हिपहॉपमध्ये गँगस्टर हिपहॉप हा वर्ल्ड वाईड हिट विषय. संबाटानं याच गँगस्टर हिपहॉपवर फोकस केला.
स्वतःचं नाव संबाटा डॉन असं घेऊ लागला. गाण्यांमध्ये ॲग्रेशन आणलं, पण संबाटानं कोयता कल्चर प्रमोट केलं नाही. त्याचं ॲग्रेशन हे परिस्थितीशी लढण्याचं होतं. मी बंगल्यात पाहिजे पण मी पत्र्यात आहे भाऊ असं म्हणत स्वतःची परिस्थिती सांगणारा संबाटा स्वतःची मेहनत मला स्वतःवर प्राऊड होतो असं म्हणत आपल्यातली धमक सुद्धा सांगतो. रॅपिंग किंवा हिपहॉपमध्ये दुश्मनी किंवा समोरच्याशी क्रॉस असणं अशा अनेक गोष्टी असतात. संबाटाच्या गाण्यांमध्येही हे विषय येतात, पण कुणाचं नाव घेऊन एकमेकांशी जिरवण्यासाठी संबाटा हिपहॉप करत नाही. तो गाणी बनवतो ती थोडी उद्धट असतात आणि म्हणूनच उचलली जातात. त्यात ज्ञानापुढं हात पसर शिकवून गेलेत आंबेडकर असं म्हणत संबाटा सोशल मेसेज देतो, तेही स्ट्रीट्सच्याच भाषेत. संबाटा हिट जाण्याचं आणखी एक कारण आहे, त्याचे म्युझिक व्हिडिओज. त्याच्या सुरुवातीच्या गाण्यांचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले. आता हिपहॉपच्या व्हिडिओजमध्ये मॉडेल्स, हेलिकॉप्टर्स अशा सहज न मिळणाऱ्या गोष्टी असतात. हे बघायला भारी वाटतंय का? तर वाटतंय. पण हे रिलेट करताय का? तर नाही. कारण आपल्याकडे लई पैसे आले म्हणून आपण हेलिकॉप्टर घेऊन मित्रांसोबत जात नसतोय. आपण लईत लई फार्म हाऊसला जातोय आणि ओल्ड मंकच पितोय. संबाटाच्या व्हिडिओमध्ये हेच दिसतं. आता मान्य करायला प्रॉब्लेम असला तरी हेच वास्तव असल्यानं संबाटाचे व्हिडिओज हिट जातात. सुरुवातीला संबाटा फक्त हिपहॉप ऐकणाऱ्या लोकांमध्येच हिट होता, पण हळूहळू त्याला बॉलिवूडकडून रेकग्निशन मिळत गेलं. रणदीप हुडाच्या स्वातंत्र्यवीर सावरकर पिक्चरसाठी त्यानं सावरकरांवर एक रॅप लिहिलं. साहजिकच त्याच्या नावाची बॉलिवूडमध्येही चर्चा झाली. रियार साब या पंजाबी आर्टिस्ट सोबत त्यानं कोलॅब केलं, म्हणजे दोघांनी मिळून दोन गाणी बनवली. एकात संबाटा पंजाबीमध्ये गायला आणि एकात रियार साब मराठीमध्ये. पण दोन्हीकडच्या ऑडियन्समध्ये दंगा झाला आणि संबाटा पूर्ण हिपहॉप सीनमध्ये हिट झाला. साहजिकच एम टी व्ही हसल सारख्या हिपहॉप रिलेटेड शोमध्ये सुद्धा संबाटाला गेस्ट म्हणून बोलवलं जातं. हिपहॉप आर्टिस्टसाठी प्लॅटफॉर्म असणाऱ्या शोमध्ये संबाटा गेस्ट म्हणून येतो, कारण त्यानं स्वतःचा प्लॅटफॉर्म स्वतः तयार केला आणि मिलियन्समध्ये व्ह्यूज मिळवत हिट सुद्धा करून दाखवला. शून्यातून वर आलेली कंपनी असं म्हणत. थोडक्यात सध्या रील्सवर संबाटाची गाणी हवा करत असली तरी त्याचा स्ट्रगल मागच्या कित्येक वर्षांचा आहे. युट्यूबवर टाकलेला पहिला व्हिडिओ, त्यानंतर क्वालिटीवर दिलेला भर आणि आता इंडस्ट्रीकडून मिळत असलेली ओळख. संबाटानं एक सर्कल पूर्ण केलंय. पुण्यातलं मंगळवार पेठ असेल किंवा मुंबईची धारावी, वस्ती भागातली कित्येक मुलं मुली हिपहॉप या आर्ट फॉर्ममध्ये करिअर करायचं ठरवतात. यातले अनेक जण प्रचंड यशस्वी ठरतात, तर अनेकांचा डाव हुकतो. काही जण खोटं चित्र उभं करायच्या नादात फसतात, तर काही जण लेबलच्या नादात. पण संबाटा खरा राहिला. व्हिडिओत मित्रांनाच घेण्यापासून वस्तीतल्या भाषेची लाज न बाळगण्यापर्यंत मराठी हिपहॉपमध्ये अनेक आर्टिस्ट पुढे येत असले तरी रील्स ते बॉलिवूड दणका दिलाय संबाटानंच. तुम्हाला मराठी हिपहॉप बद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.